अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
Desai योग संस्थान आयुष मंत्रालय भारत सरकारमार्फत नुकतेच जाहीर झालेले एक लीडिंग योगा इन्स्टिट्यूट म्हणून नुकतीच मान्यता प्राप्त झाली. संपूर्ण भारतामध्ये 80 योग संस्थांमध्ये योग विद्याधाम गडहिंग्लजला मान्यता मिळाली. या संस्थेमार्फत विविध अभ्यासक्रमाचं नियोजन केलं जातं. त्यातील एक भाग म्हणून योग विद्याधाम गडहिंग्लजच्या विद्यार्थ्यांनी योग शिक्षक पदविका अभ्यासक्रमात घवघवीत यश संपादन केलं. गडहिंग्लज येथील योग विद्याधामच्या विद्यार्थ्यांनी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या योग शिक्षक पदविका परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करत संस्थेचा गौरव वाढवला. मे जून 2025मध्ये झालेल्या या परीक्षेत योग विद्याधामाचे विद्यार्थी उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाले आहेत. कुमारी वर्षा बाळासाहेब तडंगे हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर सायली आनंद जरक हिनं द्वितीय क्रमांक आणि प्रणाली तानाजी डोंगरे यांना तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. या विद्यार्थ्यांच्या यशामागे संस्थेचे अध्यक्ष अरविंद कित्तूरकर, कार्याध्यक्ष योगाचार्य सदानंद वाली, केंद्रप्रमुख प्राचार्य गुरुलिंग खंदारे आणि केंद्र संयोजक खाडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या सर्व मार्गदर्शकांनी विद्यार्थ्यांना केवळ योगाचं ज्ञानच दिलं नाही, जगण्याचा मंत्रही दिला. या यशस्वी विद्यार्थ्यांचं आणि केंद्र संयोजक खाडे सरांचं कौतुक संस्थेचे कार्यवाह बाबूराव खोत, कोषाध्यक्ष बाळासाहेब बडदारे आणि विठ्ठल मोरे यांनी केलं. योग विद्याधाम गडहिंग्लज हे योगाभ्यासासाठी एक आदर्श केंद्र बनलं आहे. येथे योगाचे शास्त्रशुद्ध शिक्षण दिलं जातं, ज्यामुळे विद्यार्थ्यांना शारीरिक आणि मानसिक आरोग्यासह उज्ज्वल भविष्याची निर्मिती करता येते. योग विद्याधाम भविष्यातही अशाच प्रकारे उत्कृष्ट योग शिक्षक घडवून समाजाला निरोगी आणि सदृढ बनवण्यासाठी कटिबद्ध आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थेमार्फत अभिनंदन करण्यात आलं. आज आषाढी एकादशीला श्री सुरगीश्वर मठ कसबा नूलचे मठाधिपती षडस्थळ ब्रह्मी श्री परमपूज्य गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींच्या अमृत हस्ते आणि दिव्य सानिध्यात गडहिंग्लजच्या श्री संत बाळुमामा मंदिरात अध्यक्ष रमेश रिंगणे, उपाध्यक्ष विठ्ठल भमानगोळ, सचिव चंद्रकांत सावंत व भक्तगणासह श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीला महाअभिषेक करून महापूजा करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पंच आप्पासाहेब बस्ताडे, रावसाहेब कुरवेटी, राजू पोवळ, बसवराज आजरी, प्रकाश भमानगोळ, राजशेखर यरटे, शिवाजीराव पाटील जरळीकर, बाळूमामा काडापुरे, राजेंद्र भांडेकर इत्यादी मान्यवरांसह माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी 20 तासापेक्षा जास्त वेळ लागतो, पण इथं 20 सेकंदात देवदर्शन होतं. हे तुम्हा सर्व भक्तांचं भाग्य आहे. श्री संत बाळू मंदिर मामा देवस्थान सेवा संस्थांचे कार्य आणि सेवा प्रशंसनीय असल्याचं सांगून स्वामींजीच्या आशीर्वादाने महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.